त्याच्यामध्ये कार्यक्षेत्र आहे पण आपण समोर करणं गरजेचं आहे त्याच्यामुळे कालांतराने तर त्याच्यामध्ये काही बदल करणं अपेक्षित असेल तर त्याच्या संदर्भातल्या सूचना आता उपसभापती निलंब या आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील जे गृहमंत्री सुद्धा आहेत बरोबर साहेब असतील आणि मंत्रिमंडळ असतील मार्गदर्शनाखाली घेण्यात તું <laughs> ડો कायद्यामध्ये जो आपण प्रस्ताव पाठवला होता त्यात असणारे जे काही कायदे आहेत आणि केंद्र सरकारने आणलेले जे काही नवीन कायदे आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचशा समांतर होत म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जे गृहमंत्री सुद्धा आहेत त्यांनी त्या संदर्भातली रिवाईस म्हणजे शक्ती कायदा जो आहे त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टीचा आपण अंतर्भाव करू शकतो का या संदर्भातला त्यांनी निर्णय घेतला आणि त्याचा एक सुधारित प्रस्तावसुद्धा त्यांनी केंद्र शासनाकडे पाठवत आहेत आणि मला खात्री आहे की केंद्राचे काही कायदे जे आहेत त्याची योग्य पद्धतीनं अंमलबजावणी आणि त्याचबरोबर आपला शक्ती कायद्याचा जो नव्याने प्रस्ताव काही आणखी गोष्टींचा त्याच्यामध्ये अंतर्भाव करून जो जाणार आहे त्याच्यातून अधिकाधिक या सर्व गोष्टींवर आळा घालण्यासाठी निश्चितपणाने उपयुक्त ठरतील खरंतर जर आपण गेल्या काही वर्षांचा डेटा जर आपण काढला तर घटना ज्या आहेत सुद्धा प्रमाण आहे पण एकही एक घटना अशा पद्धतीची घटना ही दुर्दैवीच आहे आणि शेवटच्या घटकापर्यंत संबंध त्यांच्यासाठी उपलब्ध असणारे कायदे त्यांच्यासाठी उपलब्ध असणाऱ्या तरतुदी या संदर्भामध्ये सुद्धा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अधिकाधिक पोचण्याचा हा आमचा प्रयत्न नाही खरं तर त्या संदर्भामध्ये मध्य नाही पण ज्या वेळेला आम्हाला सुद्धा त्या सगळं पाहिजे वर्तमानपत्र माध्यमांच्या मायग्रेशन असेल ऊसतोड कामगारांचं हे दरवर्षीच असतं म्हणजे त्याच्यामध्ये असं काही विशेष नसतं पण या वेळेला अशा पद्धतीचा जो काही रिपोर्ट समोर आलेला आहे त्या संदर्भामध्ये काही विशेष काही कारणं आहेत का किंवा काय त्याच्यावर आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ते पाहूया की त्याच्यामध्ये लवकरच लाडक्या बहिणीचं ಆಶ್ವಾಸ मागे आयोगामध्ये विनायक मागे हो नायकत्रे विनायक मागे हो ना साधारण खर तर मी सुद्धा आठवड्यामध्ये त्या संदर्भातली बैठक केलेली होती पण आपल्याला सगळ्यांना माहिती की आठवड्यामध्ये अनेक युव्ह आणि बऱ्याचशा ठिकाणी

जा मध्ये जर आता काळानुसार जर काही बदल करण्याची आवश्यकता असेल आणि तशा काही सूचना जर आजच्या आल्या तर निश्चितपणाने विभाग स्तरावर सुद्धा